क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचे गुलामगिरी हे पुस्तक. अशा ग्रंथापासून ईश्वराच्या वैभवाला केवढा नीचपणा भट लोकांनी आणिला आहे बरं. ज्या ईश्वराने शूद्रादि अतिशूद्रास व इतर लोकांस आपण निर्माण केलेल्या सर्व सृष्टीतील वस्तूंचा सारिखे रीतीने उपभोग घेण्याची मोकळीक दिली असून भट लोकांनी त्यांचे नावाचे खोटे ग्रंथ बनवून त्यामध्ये सर्वांचे हक्क रद्द करून आपणच अग्रगण्य होऊन बसले. यावर आमचे कोणी भटबंधू अशी शंका घेतील की हे ग्रंथ जर खोटे आहेत तर त्याच्यावर शूद्रादि अतिशूद्र यांचे पूर्वजांनी कसा भरवसा ठेविला व हल्ली त्यापैकी पुष्कळ कसा भरवसा ठेवतात? तर त्याचे उत्तर असे आहे की आत्ताच्या या सुधारलेल्या काळात कोणावर काही जुलूम नसून सर्वांस आपल्या मनातील विचार स्पष्ट रीतीने लिहिण्याची अथवा बोलण्याची परवानगी असून एखाद्या शहाण्या ग्रंथाकडे कोणी लबाडाने एखाद्या मोठ्या ग्रंथाच्या नावाने खोटे पत्र जरी आणले तथापि त्यास काही वेळपर्यंत त्याजवर भरवसा ठेवावा लागतो व समयानुसार तोही फसला जातो. अशी जर गोष्ट आहे तर शूद्रादि अतिशूद्र एकेवेळी भट लोकांचे जुलमाचे तडाख्यात सापडल्यामुळे व त्यास त्यांनी सर्वस्वी अज्ञानी करून सोडिल्यामुळे आपल्या हिताकरिता समर्थाचे नावाचे खोटे ग्रंथ करून त्याजकडेस त्यांचे मन वळवून त्यास फसविले व अद्यापही त्यापैकी कित्येकास भट लोक हल्ली फसवीत आहेत. हे शुद्ध वर सांगितलेल्या प्रकाराप्रमाणे आहे. भट लोक आपले पोट भरण्याकरिता आपले स्वार्थी ग्रंथातून वारंवार जागोजागी अज्ञानी शूद्र लोकांस उपदेश करतात. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये त्याजविषयी पूज्यबुद्धी उत्पन्न होऊन त्यास त्यांनी भटलोकांनी ईश्वरालाच मात्र जो योग्य सन्मान तो आपणास देवविण्यास लाविले आहे. हा काही लहानसहान अन्याय नव्हे. याजबद्दल भट लोकांस ईश्वराजवळ जबाब द्यावा लागेल. त्यांच्या उपदेशाचा ठसा बहुतेक अज्ञानी शूद्र लोकांचे मनावर इतका दृढ झाला की ते अमेरिकेतील गुलामासारखे आपणास ज्या अदृष्ट लोकांनी दास केले त्यापासून सोडवून स्वतंत्रता देणाऱ्या लोकांविरुद्ध उलट्या कमरा बांधून लढण्यास तयार झाले. ही एक मोठी आश्चर्याची गोष्ट आहे की आपणावर जे कोणी उपकार करीत असतील त्यास आम्हावर उपकार करू नका, आमची जी हल्लीची स्थिती आहे तीच बरी आहे, असे केवळ म्हणून तृप्त न होता त्याजबरोबर तंटा करण्यास प्रवृत्त होतात. बरे, आपणास दास्यत्वापासून मुक्त करणारे जे लोक त्यांचे आपणास सोडविल्यापासून काहीही होते हेही काही नाही. उलटे त्यास आपले लोकांपैकी शेकडो लोकांचे बळी द्यावे लागतात व मोठी मोठी साहसकर्मे पत्करून आपले जीव धोक्यात घालावे लागतात. आता असे परोपकाराचे कृत्य करण्याचा त्यांचा हेतू तरी काय असावा, याजविषयी आपण थोडासा विचार केला असता लागलीच आपणास कळून येईल की मनुष्याला स्वतंत्रता असणे ही एक मोठी जरुरीची गोष्ट आहे. जेव्हा मनुष्य स्वतंत्र असतो तेव्हा त्यास स्वतंत्रता असणे ही एक मोठी जरुरीची गोष्ट आहे. जेव्हा मनुष्य स्वतंत्र असतो तेव्हा त्यास आपले मनात उद्भवलेले विचार स्पष्ट रीतीने इतर लोकांस बोलून अथवा लिहून दाखविता येतात. तेच विचार त्यास स्वतंत्रता नसल्यामुळे मोठे महत्त्वाचे असून लोकांना हितावह का असेनात, तथापि ते त्यास दुसरे कोणास कळविता येत नाहीत. आणि असे झाले म्हणजे काही काळाने ते सर्व विचार लयास जातात. त्याचप्रमाणे मनुष्य स्वतंत्र असल्यापासून तो आपले सर्व मनुष्यमात्रास जे सर्वसाधारण हक्क सर्व जगाचा जो नियंता व सर्व साक्षी परमेश्वराने त्याने दिलेले असून केवळ स्वहिताकडेच ज्यांचे लक्ष असे कृत्रिम लोकांनी लपवून ठेवले, तर त्यापासून मागून घेण्यास कधी मागे सरणार नाही व त्यांचे हक्क त्यास मिळाले असता त्यास सुख होते. ज्यांची त्यास स्वतंत्रता देऊन त्यास जुलमी लोकांचे अन्याय जुलमापासून सोडवून सुखी करणे हाच काय तो त्यांचे असे जीवावरचे व धोक्याचे काम करण्याचा हेतू होय. हा हा, हे कितीतरी परोपकाराचे स्तुत्य कार्य होय. असा त्यांचा चांगला उद्देश असल्यामुळे ईश्वर त्यास जेथे ते जातील तेथे बहुतकरून जयच देत गेला व तेथून पुढेही त्यास असे चांगले कृत्यामध्ये त्यांचे प्रयत्न सफल होऊन त्यास जयच मिळो अशी आम्ही ईश्वराजवळ प्रार्थना करतो. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.